दंडातल्या बेटकुळ्या तयार करणे, छातीचे भाते भक्कम करणे वगैरे क्रियांवर माझी भक्ती जडली नाही. याचे मुख्य कारण या साऱ्या उचापती पहाटे कराव्या लागतात. वास्तविक पहाट हीच खरी झोपायची वेळ. माणूस रात्रभर झोपतो, पण पहाटे तो खरी झोप भोगत असतो. ज्यांनी पहाटेची स्वप्ने पाहिली नाहीत त्यांनी काय पाहिले? अधूनमधून पहाट बघणे ही सुंदर गोष्ट आहे. किंबहुना सौंदर्य अधूनमधूनच पहावे. पहाटेची वेळ शांत असते हा एक सनातन गैरसमज आहे. पहाटे उठायला लागल्याबद्दल माणूस जितका अशांत असतो तितका रात्रभर जागावे लागले तरी नसतो. पहाट रात्रभर जागून पहावी. रात्री लवकर झोपून रेडीमेड पहाट पाहण्यात काहीच मजा नसते. रात्रभर गाण्याच्या बैठकीसाठी किंवा पत्त्यांसाठी जागून ज्यावेळी पहाट दिसते त्यावेळेस त्या पहाटेची चव कळते.